केंद्रीय गृहमंत्र्यांकडून शेतकऱ्यांना भेट देण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक हजार चारशे ब्याण्णव कोटी रुपये जाहीर केले गेलेत. केंद्रीय गृहमंत्र्यांकडून शेतकऱ्यांना इतकी रक्कम ही जाहीर करण्यात आलेली आहे, मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून AmitShah यांचे आभार मानले गेलेत. महाराष्ट्रानं केंद्र सरकारकडे काही मागितलं की ते लगेचच मिळतं असं सुद्धा यावेळेस मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर नेमकी कशा प्रकारे मदत आहे त्यावर एक नजर टाकूयात. गृहमंत्र्यांनी मदत जाहीर केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आभार मानलेले आहेत. महाराष्ट्रानं केंद्र सरकारकडे काही मागितलं की ते लगेचच मिळतं याचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. गृहमंत्री AmitShah यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक हजार चारशे ब्याण्णव कोटीचे पॅकेज जाहीर केलंय. पंतप्रधान मोदी शेतकऱ्यांचा उल्लेख नेहमीच अन्नदाता असा करतात. नैसर्गिक आपत्तीच्या काळात विशेष मदत जाहीर करून त्यांनी आपण कोणत्याही संकटात शेतकऱ्यांच्या आणि राज्याच्या पाठीशी आहोत हे दाखवून दिलंय असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि AmitShah यांचे हार्दिक आभार मुख्यमंत्र्यांनी मानलेत. तर गृहमंत्र्यांनी मदत केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट करत गृहमंत्री AmitShah यांचे आभार मानलेत.